महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री लाडके अजित पवार यांचं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं, अकाली निधन झालं. अ, जिथं हा अपघात घडला अ, त्या स्पॉटला किंवा लोकेशनला आत्ता आम्ही आहोत. अ, आणि आपण जसं बघताय की व्ही एस आर कंपनीचं हे जे लिअर जेट विमान होतं ते अपघातग्रस्त झालं. अ, त्याचा अ, सांगाडा किंवा अवशेष अ, दिसतात आपल्याला, जिथं व्ही एस आर असं लिहिलेलं दिसतं ठळकपणे. आता हा सगळा जो परिसर आहे तो अ, तपास यंत्रणांनी, पोलिसांनी कॉर्डन ऑफ केलेला आहे, सील केलेला आहे, बॅरिकेटिंग टाकलेलं आहे. अ, वरच्या बाजूला जर बघितलं जिथं आपल्याला तीन ॲम्ब्युलन्स दिसत आहेत किंवा अ, जे आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी आहेत, अ, पोलिसांच्या गाड्या आहेत, हा सगळा जो आहे तो हा रनवे आहे. अ, थोडंसं पुढं गेलं की बारामती एअरपोर्टचा रनवे जो आहे अ, तो आहे. आणि असं सांगितलं जातं की या रनवेवरतीच अ, हे विमान जे आहे ते लँड करणार होतं, परंतु दृश्यमानता, व्हिजिबिलिटी कमी असल्यामुळं एक घिरटी घालून अ, हे अ, जे विमान आहे अ, त्यांनी लँड करायचा प्रयत्न केला आणि ते लँडिंग नीट झालं नाही. आणि हा जो एक माळरानासारखा अ, खडकाळ सगळा परिसर आहे तिथं अ, ते आदळलं आणि ते आदळून स्फोट झाला. तीन चार स्फोट झाले आणि दुर्दैवाने अ, जागेवरतीच अ, अजित पवार आणि अ, इतर जे चार जण होते विमानातले, अ, त्याच्यामध्ये पायलट, को पायलट, फ्लाईट अटेंडंट, एक अ, सुरक्षा रक्षक, अ, अशा पाच जणांचा अ, जो मृत्यू आहे अ, तो दुर्दैवाने झालेला आहे. या परिसरामध्ये सकाळपासूनच प्रचंड गर्दी आहे. सगळे पंचक्रोशीतले नागरिक जे आहेत ते अ, जिथं अपघात घडलेला आहे अ, ते अ, तो स्पॉट बघायला इथे येत आहेत, त्यामुळे गर्दी झालेली आहे. पोलीस अ, इथं आहेत, ते बघ्यांचं कंट्रोल पण करतायत. बघा, सकाळी अ, साधारणतः आठ वाजून वीस मिनिटांनी अ, अजित पवार हे मुंबईवरून बारामतीला अ, निघाले होते. साधारणतः आठ पन्नासला त्यांचं लँडिंग असणार होतं, परंतु आठ वाजून शेहेचाळीस मिनिटाच्या आसपास अ, हा जो अपघात आहे तो घडलेला आहे. अ, जिल्हा परिषद अ, प्रचाराचा ते बिगुल फुंकणार होते. त्यांच्या बारामती परिसरामध्ये चार सभा होत्या आणि त्या सभा उरकून त्यांना परत मुंबईला जायचं होतं असं अ, सांगितलं जातं आहे. त्यामुळं अ, या ठिकाणी ते जेव्हा अ, आले सकाळी तेव्हा अ, जे पायलट आहेत अ, त्यांना दृश्यमानता जी होती, व्हिजिबिलिटी ती कमी होती, त्यामुळं ते नीट लँड करू शकले नाही. सांगितलं जातं की अ, त्यामुळं त्यांना दुसऱ्या बाजूनी अ, रनवेच्या ते आले आणि लँड करायचा प्रयत्न केला. असंही सांगितलं जातं आहे की त्यांना अ, लँडिंग न करता परत प- पुण्याकडे जाण्याचं वगैरे पण मेसेज आला होता. अर्थात ते सगळं तपासानंतर अ, कळेल. आत्ता तरी असंच दिसतंय की तांत्रिक बिघाड जो आहे तो निर्माण झाला आणि अ, त्यामुळं अ, जे अ, विमान जे आहे ते क्रॅश झालं. अर्थातच विमान हे लँड करण्यात आलं माळरानाच्या खडक म्हणजे खडकाळ भागामध्ये ते आलं, अक्षरशः नाकावरती आदळलं आणि त्याचा स्फोट झाला आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. ज्यांनी बघितलं हे दृश्य किंवा ही घटना, इथं काही घरं आहेत त्या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत, तिथं प्रचंड गर्दी आहे आणि आपण प्रयत्न करूयात की जे प्रत्यक्षदर्शी आहेत की ज्यांनी हे बघितलं, स्फोट झाल्याचं ऐकलं, धावत गेले, त्यातल्या काही जणांनी जे मृतदेह आहेत ते बघितले जळालेले, त्याच्यावरती चादर वगैरे पण टाकून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला. आपण त्या आता परिसरामध्ये आलेलो आहोत आणि इथं बघूयात आपण, इथं इथं प्रत्यक्षदर्शी कोण आहे? या आहेत मावशी,
नाही, त्यांना त्रास नका मानसिक सकाळपासून ते झालेला विषय.
त्यांना त्रास. बरं बरं, नाही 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 आपण ब नाही नाही ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, हो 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 हो, ठीक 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 ठीक,
नाही नाही, जा. कॅमेरा बंद करा, ऑफ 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 कॅमेरा चर्चा करा.
पडलेलंच बघितलं नाही.
नाही ठीक आहे ठीक आहे, नाही नाही बरोबर, नाही नाही स्वाभाविक आहे, दिवसभर ते त्यांनी बघितलेलं आहे त्यामुळे.
पडलेलंच बघितलं नाही, ते धडकीन आवाज आला मग उठून बघितलंय मी.
फक्त आवाज आलेला पहिले का?
हा, आवाज आल्यावर मग ते स्फोट झाला, मग बघितलं म्या.
किती बरे फोन झालता?
हा
पण किती वाजता सकाळी साधारणतः आठवत तुम्हाला? पण तुम्ही काय नुसतं जाळ बघितलं, मग काय बघितलं?
हा, पाहुणे. हा हा, नुसतं मी ते जाळच बघितलं आणि त्याला भिली मी.
बरोबर नाही, बरोबर आहे.
हा, पण ते इमान कोणाचं आहे हे बी मला माहीत नव्हतं. म्हणलं रोजच येतंय जातंय जाते इमान इथली, मग एवढं लक्ष पण दिलं नाही.
बरोबर. तुमचं काय नाव?
माझं नाव रतन आहे.
रतन. रतन, ओके.
हम्म.
बघा, त्यांना ते दृश्य जे आहे ते त्यांच्या डोळ्यासमोर हलत नाही, त्यांना त्रास होतोय, बरोबर आहे. दिवसभर लोक पण त्यांना विचार करतात. आपण अजून काही इतर लोकांशी बोलूयात, पण इथं काही घरं आहेत त्यांच्याशी आपण बोलूयात, प्रयत्न करूयात आपण. तर सकाळी जेव्हा घटना घडली तेव्हा कोण होतं आपल्यापैकी? जे अपघात घडला तेव्हा इथं कोण होतं का आपल्यापैकी? तुम्ही होता?
आपल्यापैकी मी होतो की इथं.
तुम्ही होता. तुमचं काय नाव?
हां, संपत आठवडे.
संपत आठवळे.
हं.
काय झालं नेमकं? म्हणजे तुम्ही नुसता आवाज ऐकला स्फोटाचा काय?
नुसता आवाज ऐकला, मला काही दिसत नाही. मी व हे तिथनं अजून बी पडायला गेलो नाही, मला दिसतच नाही. म्हणून मी ऑपरेशन झाल्यामुळे मी नुसता आवाज ऐकला, चार बारे आवाज झाला.
चार वेळा स्फोटाचा आवाज झाला.
हं, हं.
आणि मग ह्याच्यामध्ये अजित पवार आहेत, अजित पवार हे कसं कळलं किंवा?
ते आता ती लोकांना गावातली बोलायची लोक, म्हणून ती म्हणली पा अजित पवार बी आहे त्यात, अजितदादा अजितदादा म्हणायची. मग मी ऐकायला इथे लोक असे तुमच्यासारखेच यायची पाणी लावणी प्यायला, कोणी कशाला कशाला ते बोलत होती.
पण मग इथं जेव्हा अपघात झाला, तुम्ही म्हणता चार वेळा ऐकला, तेव्हा मग इथले लोक धावत गेले आणि त्यांनी बाहेर काढलं किंवा काय कसं झालं?
इथल्या लोकांना बाहेर निघतो आगीतनं. नाही तुम्ही कसं बोलता हो? अहो ते आगीतनं आग चाललेली होती, मग ती ब- गा- अग्निशमक गाड्या ही जाऊन आल्या, पोलीस लोक आल्या, मग इथल्या लोकांनी हात लावला असेल. तशी कशी हात लावते इथली लोक?
पण सगळे जे मृतदेह होते ते पूर्ण जळलेले होते.
इथं नेहमी विमानाच्या घिरट्या वगैरे सुरू असतात, काय आज वेगळं वाटलं होतं काय? म्हणजे
आज वेगळं म्हणजे आवाज मोठा होता येवायनाचा, आज मोठं येवायला आलं होतं. हां, मोठं येवायला आलं आज.
आपण बघतोय की हे आजोबा आहेत, त्यांनी आवाज ऐकला चार ते पाच वेळा. म्हणजे सांगितलं जातं की विमान जे आहे ते त्याचं लँडिंग केल्यानंतर जवळपास चार ते पाच स्फोट झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये जे मृतदेह आहेत ते सगळे जळून खाक झाले. अशी माहिती डी जी सी एनं पण दिलेली आहे की पाचीच्या पाची म्हणजे त्याच्यामध्ये बघा जे पी एस ओ आहेत विदीप त्यांचा मृत्यू झाला, सुमित म्हणून जे पायलट आहेत, त्यानंतर शांभवी पाठक जे आहेत हो त्यांच्या त्यांचाही मृत्यू झाला. या ताई ज्या आहेत या पण होत्या, यांना पण आपण विचारूयात. तुमचं नाव?
अहो मी खरंच खूप
नाही बरोबर आहे, मला माहिती आहे, पण एक थोडक्यात सांगा साधारणतः काय म्हणजे हो तुम्ही काय करत होता जेव्हा आवाज झाला किंवा काय?
आम्ही म्हणजे चारा टाकत होतो गायांना, तिथं आम्ही चारा टाकण्याचं ते कुटी केलेलं होतं, मग तिथंच होतो. पाच म्हणजे दोनच मिनटापूर्वी तिथून इकडं आलो, इथं मी उभा राहिलेली. पहिल्यांदा गेलेलं ते तेव्हा पाहिलं स्पष्ट असं. ते गेल्यानंतर असं गोल एक राऊंड मारला तेव्हा ते चांगलं होतं, असं मोठं होतं असं म्हणजे पाहिलेलं. मग नंतर रिटर्न ते गावाकडे गेलो, ते चक्कर मारली गावातून असं येत होतं. मी म्हणजे पाहतच होते ते असं असं जरा लय खूप खालून आलतं आणि असं वायबल झाल्यावानी जरा होत होतं. आणि मग म्हणजे असे सारखी जातात पण एवढं लक्ष दिलं नाही, पण हे आवाज जरा वेगळाच येत होता. मग म्हणलं हे नक्की काय चाललंय, म्हणजे असं इथंच उभा राहिलेले असे पाहत होते. पाहता क्षणी असं म्हणजे आलं असं खाली पट्टीला असं वरती जायचं लँडिंग करायचं, असं खाली धडकलं. धडकल्याच बरोबर असं क्रॅश झाला, असं मोठा स्फोट झाला. स्फोट झाल्याबरोबर सगळे पाठ इथं आमच्या आजूबाजूला आले, सगळे पडले. आम्ही खूप म्हणजे पाहत होतो पण आमचं म्हणजे पाहून तरी काही म्हणजे काहीच उपयोग नव्हता. एवढा मोठाच बार झालेला की असं बॉम्बस्फोट कसा होतो तसाच झालेला. हा मग ब म्हणजे झालेला तसा. आणि नंतर छोटे छोटे पण चार पाच असे स्पॉट झाले. नंतर त्यांची सभा होती, त्यासाठी त्यांची म्हणजे सगळी तयारीत आलेले एअरपोर्टवर माणसं होते. ते लगेचच पोलीस तर त्यांची कर्मचारी हे सगळे आले, लगेच अग्निशामक बोलवलं, ते पाणी हे सगळं मग विझवलं. मग विझवल्यानंतर आम्ही जरा म्हणजे थोडं कमी आल्यानंतर गेलो, आम्ही आमच्या बकेट घेऊन गेलो. हा म्हणजे कोणी आम्हाला माहिती नव्हतं, पण म्हणजे कोणतरी असू शकतं त्याच्यात, त्यांचा जीव वाचवण्यासाठी गेलो आम्ही. म्हणजे ते असं बॉडीवरती म्हणजे पाणी हे असं ओतलं आणि ते म्हणजे असं पडलेली, म्हणजे अशी साईडला उडून पडलेली. असे टोटल सहा जण होते त्याच्यात, त्यातले दादाशे साईडला होते. ते नंतर आम्हाला कळलं, फर्स्ट टाईम नव्हतं माहिती. पण गेलो नंतर ना मग ते नाही म्हणजे अशी पूर्ण चेहरा तर इथून वर दिसलाच नव्हता. ते म्हणजे असा असेल पण असा जळलेला का कसा विद्रूप असा म्हणजे एवढंच नाहीच. तर इथून अशी निम्म्यापर्यंत बॉडी दिसली, तर ती पण अशी फुगलेली होती, अशी फुगलेली म्हणजे जळून अशी कसं होते तसं झालं. आणि मग ते आम्ही नवीन म्हणजे चादर ब्लँकेट वगैरे दिल्या गुंडाळाला आणि ॲम्ब्युलन्स आली, त्यांना नेलं. मग पण ते नेल्यानंतर स्फोट हा आम्ही धावलो, पण ते स्फोटात काय म्हणजे कळलंच नाही ना कोण आहे कोण नाही.
स्फोट झाला, आगीची लोळ दिसली आणि मग तुम्ही धावला तिथं.
मग ते जसं स्फोट झाल्याबरोबरच ते गेले, म्हणजे असं दुखदुखी नाही काही, म्हणजे काहीच नव्हतं राहिलं, काहीच नव्हतं राहिलं.
आणि मृतदेह जे ते ओळख ओळखण्यापलीकडे गेले होते.
ते पलीकडे गेले होते त्यांचे होते ना ते कर्म नंतर कळले, मग नंतर कळले ते त्यांनी त्यांची माणसांनी ओळखलं आलेले.
मग अजित पवार आहेत हे तुम्हाला यंत्रणांकडनं कळालं?
हां, मग आम्हाला माहितीच नव्हतं, नंतर कळलं. आणि मग तर खूप असा धक्का बसला, आम्ही खूप घाबरलो.
तुम्ही जसं म्हणाला की नेहमीच इकडं विमानं उतरतात, पण आज जरा वेगळं वाटलं, वेगळा आवाज आला.
नेहमी येतं आम्ही लक्ष देत नाही. आज वेगळं जरा आवाज वेगळाच येत होता आणि खालून असं एवढं खालून मोठं विमान येतच नाही, येतं फक्त आता कसं म्हणजे गेलतं असं वरून थोडं असं वरून येत असं खाली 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 होत मग ते एअरपोर्टपर्यंत जातं, पण अचानक डायरेक्ट असं नाही होत.
म्हणजे एरवी त्या बाजूला उतरतं रनवेच्या, इकडनं शक्यतो इकडनं
हा इथूनच इथूनच पण पलीकडून वरून, हां पण हे खालून गेलं, ते क्रॅश झाल्याबरोबर स्फोट.
तुमचं काय नाव?
निकिता आटोळे. हां.
या बघा प्रत्यक्षदर्शी आहेत, यांनी सांगितलं की त्यांना आज सकाळीच थोडंसं वेगळं वाटलं, कारण विमानाचा आवाज जो आहे तो इतका येत नाही, इतक्या खालून विमान जनरली उडत नाही आणि त्यामुळं ते खालून उडतानाच त्यांना शंका आली आणि थोड्याच वेळामध्ये स्फोटाचे आवाज झाले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा जेव्हा विमान धडकलं तेव्हा पहिला स्फोट झाल्यानंतर लागोपाठ तीन चार स्फोट झाले. याचा अर्थच असा आहे की ते विमान क्रॅश होत गेलं, स्फोट होत गेले आणि ओळखण्यापलीकडं मृतदेहाची जी होती अवस्था होती. अजित पवार यांचा सुद्धा मृतदेह त्यांना ओळखता आला नाही. नंतर कळलं की जे पाच जण मृत्युमुखी पडलेले आहेत त्याच्यामध्ये एक अजित पवार आहेत, परंतु त्यांनी सुद्धा बकेट वगैरे घेऊन गेले होते, कारण आग लागली होती, विझवायचा प्रयत्न त्यांच्या परीनं पाणी टाकून केला. अग्निशामक दलाच्या यंत्रणा आहेत त्या पोचल्या, पोलीस पोचले, मृतदेह जे होते ते जळून खाक झालेले होते, फुगलेले होते, म्हणजे थोडक्यात ओळखू येण्याच्या पलीकडे होते. आणि त्यानंतर काही वेळाने हे क्लिअर झालं, कारण जसं सांगितलं होतं की अजित पवार यांच्या सभा होत्या, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचा बिगुल ते फुंकणार होते आणि या सभांसाठीच त्यामुळं इथं सकाळपासून आपण बघतोय की अशा पद्धतीनं जे पंचक्रोशीतले लोक आहेत ते येत आहेत, त्यांचा जो आवडता नेता आहे तो अमर रहे अशा गोष्टी पण देत आहेत ते. आणि हे वास्तव स्वीकारायला जड जाते की अशा पद्धतीनं अकाली अपघाती जे आहे ते निधन झालेलं आहे. परत एकदा आपण बघू, बघा इथं आपल्याला एक अंदाज येईल. आता इथून हेलिकॉप्टर जे आहे ते जाताना दिसते, कारण सगळे मंत्री वगैरे इथं येणं वगैरे सुरू आहे.
अ, त्या बाजूला विमानतळ आहे, रनवे जो आहे तो इथं दिसतोय आपल्याला आणि रनवेच्या त्या बाजूनी जनरली विमानं उतरतात. पण सांगितलं ते अजूनही अ, कारण जे आहे अपघाताचं ते पूर्णपणे नाही, पण जे शक्यता वर्तवली जाते ती दृश्यमानता कमी होती, व्हिजिबिलिटी कमी होती, धुकं होतं, त्यामुळं अ, पायलटला ते लँड करता आलं नाही. सुरुवातीला एक प्रयत्न करून बघितला, मग घिरट्या मारल्या. असंही सांगितलं जातंय की परत प- पुण्याकडं जाण्याचे वगैरे निर्देश होते, ते अर्थात नंतर कळेल चौकशीमध्ये, ब्लॅक बॉक्स नंतर अजून कळेल. तांत्रिक बिघाड झाला आणि त्याच्यामुळं हा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये दुर्दैवाने अ, अजित पवार आणि अ, इतर जे अ, त्यांचे सहकारी आहेत ते अ, मृत्युमुखी पडले. अजूनही बघा या ठिकाणी आपल्याला व्ही एस आर कंपनीचं जे अ, विमान आहे त्याचा अवशेष, अ, त्याचा जो मागचा भाग आहे तो दिसतोय. अजूनही इथं पोलीस जे आहेत अ, ते अ, इथं त्यांनी पूर्णपणे तो एरिया सील केलेला आहे, कॉर्डन ऑफ केलेला आहे. बघ्याची गर्दी आहे, अ, ती आटोक्यात आणणं हे पण त्यांच्यासमोरचं काम आहे. आणि कुठल्याही हे जे सगळे परिस्थितीजन्य पुरावे आहेत, अ, हे बघा हे सगळं इथं जळालेले दिसत आहेत विमानाचे सगळे अवशेष, अ, फायलींचा ढीग दिसतोय, अ, कागदपत्र दिसत आहेत. अजित पवार हे सतत कामामध्ये असायचे, अ, त्यांच्या फाईल्स असायच्या कामाच्या, त्या पण इथंच स्वतः इथं दिसत आहेत. त्यामुळं हा दुर्दैवी अपघात आहे आणि अजूनही लोक जे आहेत ते त्या आपला आवडता नेता गेला, अ, ते लोकेशन काय होतं, तिथं अपघात कसा झाला हे बघायला उत्सुकतेपोटी येत आहेत. अ, BolBhidu करता कॅमेरामन अजित सह मी अद्वैत, बारामती.